आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक.
आपण बघू शकतो की मोठा प्रचार या ठिकाणी निघालेला आहे आणि स्वतः सतीश दादा तांबे आपल्या समोर आहे. दादा, कसं बघता या निवडणुकीकडे? मोठ्या प्रमाणावरती आपण आज प्रचाराला बाहेर पडलाय.
आज नाही पडलो, बऱ्याच दिवसांपासून पडलोय आणि आपणच पाहताय किती मोठा प्रतिसाद आम्हाला समितीच्या उमेदवारांना या ठिकाणी भेटतो आहे. यातूनच आपल्या लक्षात येईल की प्रचंड मोठा प्रतिसाद हा संगमनेर सेवा समितीला दिसतो आहे.
साधारणपणे काही दिवसांवरती निवडणूक येऊन ठेपले, वाढता पाठिंबा मिळतोय, कसं पाहताय?
नाही, निश्चितच संगमनेरकरांनी कायमच आमच्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका ठेवलेली आहे. गेले अनेक वर्ष आपण पाहतो की संगमनेरकर आमच्या पाठीशी उभे राहिलेत आणि आम्ही देखील पूर्ण ताकदीने, प्रामाणिकपणाने संगमनेरकरांची सेवा करण्याचं काम केलेलं आहे. ती आमची परंपरा आहे. सगळ्यांना बरोबर घेऊन चालण्याची आमची परंपरा आहे आणि त्याच परंपरेला पुढे घेऊन चालण्याचं काम आता आम्ही येणाऱ्या काळात देखील करणार आहे.
विद्यमान आमदारांनी काल काही फोटो माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचे दाखवून आपल्यावरती जे आरोप केले, कसं बघताय?
असं आहे की अनेक लोक आम्हाला सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये भेटत असतात, फोटो काढत असतात. आता इथे हजारो लोक आहेत, कोण सेल्फी काढतंय, कोण फोटो काढतंय. प्रत्येकाची पार्श्वभूमी तपासून फोटो काढणं हे तर काही शक्य नसतं आणि म्हणून आपण पाहिलं की हा काय पहिला आरोप नाहीये. असे आरोप अगदी मुख्यमंत्री महोदयांवर झालेले आहेत, अगदी उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांवरही झालेले आहेत. अनेक वेळा फोटो काढणारा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा आहे की कसा आहे हे आम्हाला माहिती नसतं आणि म्हणून मला असं वाटतं की अशा आरोपांना खरं तर काही अर्थ आजच्या काळामध्ये राहिलेला नाही.
शेवटचा प्रश्न, मतदारांना काय आव्हान करा? कोणत्या मिरवणूक आलेली आहे
मावशी,
मतदारांना मतदारांना काय आव्हान करा?
नाही, असं आहे की संगमनेरमध्ये आजपर्यंत सगळे मूलभूत प्रश्न मार्गी लावण्याचं काम आम्ही केलेलं आहे आणि आता संगमनेरला अपग्रेड करून संगमनेर टू पॉईंट झिरो त्याची प्रगती पुढच्या वेगळ्या दिशेने करण्याचं काम आम्ही करणार आहे. म्हणूनच आमची राजकीय महत्वाकांक्षा, राजकीय इच्छाशक्ती आहे, आमची राजकीय तयारी आहे आम्ही आमची काम करण्याची इच्छा आहे आणि आमच्या पंखांना बळ देण्याचं काम संगमनेरकरांनी करावं असं मी आवाहन या निमित्ताने करतो.
अ, शेवटचा प्रश्न, आपण कालच्या ज्या सभेमध्ये सांगितलं होतं, संस्कृती टिकवायची आपल्याला, असं काय एक वर्षामध्ये घडलं की आपल्याला संगमनेरची संस्कृती टिकवण्यासाठी आवाहन करावं लागलं?
मागच्या एक वर्षात ज्या पद्धतीच्या बातम्या साधारणतः सगळी गुन्हेगारीच्या असतील, भ्रष्टाचाराच्या असतील, टक्केवारीच्या असतील किंवा एका बाजूला आम्ही विकासाच्या गप्पा मारायच्या आणि दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीच्या ज्या बातम्या वारंवार येताना दिसत आहेत, याच्यातून संगमनेरचं नाव बदनाम होताना दिसतंय. त्यामुळे संगमनेरची संस्कृती टिकवणं मला असं वाटतं का आमच्या सगळ्यांची आणि आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे.
निश्चितच संगमनेरची जी संस्कृती आहे, वेगवेगळ्या ठिकाणी सार्वजनिक कार्यक्रम जात असताना कोणीतरी अचानक फोटो काढतात आणि ते व्हायरल होतात. तो गुन्हेगारीचा आहे की कसा आहे हे माहित नाही, मात्र येत्या काळामध्ये संगमनेरची संस्कृती टिकवण्यासाठी सर्वांनी पुढे आलं पाहिजे असं आवाहन आमदार सत्यजित तांबे यांनी केलंय. सी न्यूज मराठीसाठी बाबासाहेब कडू, सुखदेव गाडेकर, संगमनेर.
तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.